नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सायनाथ गंदीगुडे SG अकॅडमीमध्ये तुमचं स्वागत करतो. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता आठवीमधील पेशी व पेशी अंगके हा चॅप्टरवर आपण छोटे छोटे प्रश्न पाहणार आहोत. तर यामध्ये <clears throat> हे जे प्रश्न आहेत ना, सर्व स्पर्धा परीक्षा, NMMS, तलाठी भरती, ग्रामसेवक अशा वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त आहेत. यामध्ये जो पहिला प्रश्न आहे तो पहिला प्रश्न लक्षात घ्या. नंबर 1, सजीवांचे रचनात्मक व कार्यात्मक एकक कोणते? तर याचं उत्तर आहे पेशी. नंबर 2, विविध अवयवामध्ये कार्यानुसार वेगवेगळ्या आकाराच्या व प्रकारच्या कोणत्या पेशी आढळतात? तर याचं उत्तर आहे पेशी. नंबर 3, पेशी पटलाभोवती असलेल्या मजबूत व लवचिक आवरणाला काय म्हणतात? तर याचं उत्तर आहे पेशी भित्तिका. नंबर 4 आहे, शैवाल व कवक या वनस्पती पेशीभोवती काय आढळते? पेशी भित्तिका. पाचवा प्रश्न आहे, पेशी भित्तिका मूलतः कोणत्या कर्बोदकापासून बनलेली असते? तर याचं उत्तर आहे सेल्युलॉज व पेक्टिन. सहावा प्रश्न असा आहे की कोणत्या पेशींना पेशीभित्तिका नसते? तर याचं उत्तर आहे प्राणी पेशींना. सातवा प्रश्न असा आहे, कालांतराने आवश्यकतेनुसार पेशीभित्तिकेत कोणती बहुवारीची तयारी होतात? तर याचं उत्तर आहे लिग्निन, सुबेरिन, क्युटिन. नंबर आठवा प्रश्न आहे, पेशीला आधार देणे, पेशीत जाणाऱ्या अतिरिक्त पाण्याला अडवून पेशीचे रक्षण करणे ही कार्य कोण करते? तर याचं उत्तर आहे पेशीभित्तिका. नंबर नववा प्रश्न आहे, पेशीभोवती असलेल्या पातळ नाजूक लवचिक आवरणाला काय म्हणतात? तर याचं उत्तर आहे प्रद्रव्य पटल किंवा पेशीपटल. दहावा प्रश्न असा आहे, पेशीतील घटकांना बाह्य पर्यावरणापासून वेगळे ठेवण्याचे कार्य कोण करते? तर याचं उत्तर आहे प्रद्रव्य पटल किंवा पेशीपटल. 11वा प्रश्न आहे, पेशीच्या मेदाच्या दोन थरामध्ये मिसळलेले प्रथिनांचे रेणू अशी कशाची रचना असते? प्रद्रव्य पटलाची. 12वा प्रश्न आहे, पेशीबाहेर काही बदल झाले तरी पेशीतील पर्यावरण कायम राखण्याचे काम प्रद्रव्य पटल करते, याला काय म्हणतात? समस्थिती. 13वा प्रश्न आहे, बाहेरील पर्यावरणातून अन्न व इतर पदार्थ गिळंकृत करणे याला काय म्हणतात? तर याचं उत्तर आहे पेशीय भक्षण. 14वा प्रश्न असा आहे, टाकाऊ पदार्थ पेशी बाहेर टाकणं याला काय म्हणतात? तर याला म्हटलं जाते उत्सर्जन किंवा एक्सक्रिएशन.
15वा जो प्रश्न आहे, पेशीची ऊर्जा न वापरता चालणाऱ्या क्रिया कोणत्या? तर याचं उत्तर आहे, पेशीची ऊर्जा न वापरता चालणाऱ्या क्रिया म्हणजे विसरण किंवा परासरण. आणि 16वा प्रश्न आहे, ऑक्सिजन, कार्बन डायऑक्साईड यासारखे लहान रेणू पेशीमध्ये घेणे, पेशी बाहेर जाणे याला काय म्हणतात? तर याचं उत्तर आहे विसरण. 17वा प्रश्न आहे, जास्त पाणी असलेल्या भागाकडून कमी पाणी असलेल्या भागाकडे निवडक्षम पारपटलातून होणारा पाण्याचा प्रवास म्हणजे काय? तर याचं उत्तर आहे परासरण. 18वा प्रश्न आहे, परासरण ही भौतिक क्रिया असून ती घडण्याच्या तीन शक्यता कोणत्या? तर याचं उत्तर आहे समपरासरी द्रावण. आता 19वा प्रश्न आहे, प्रद्रव्य पटल व केंद्र यामधील तरल पदार्थाला काय म्हणतात? याचं उत्तर आहे पेशीद्रव्य. 20वा प्रश्न आहे, अमिनो आम्ले, ग्लुकोज, जीवनसत्वे कोठे साठवली जातात? तर याचं उत्तर आहे पेशीद्रवात. वनस्पती पेशीत पेशीद्रव्य कशामुळे कडेला सारलेले असते? तर याचं उत्तर आहे केंद्रीय रिक्तिकेमुळे. 22वा प्रश्न असा आहे, वनस्पती पेशीतील पेशीद्रव्यापेक्षा प्राणीपेशीतील पेशीद्रव्य कशी असतात? याचं उत्तर आहे अधिक कणकयुक्त व दाट. 23वा प्रश्न आहे, विशिष्ट कार्य करणाऱ्या पेशीतील उपघटकांना काय म्हणतात? तर याचं उत्तर आहे पेशी अंगके. 24वा प्रश्न आहे, पेशीच्या अवयवांना काय म्हणतात? तर याचं उत्तर आहे पेशी अंगके. 25वा प्रश्न आहे, प्रत्येक पेशी अंगकाभोवती कशाचे पटल असते? प्रत्येक पेशीच्या अंगकाभोवती कशाचे पटल असते? तर याचं उत्तर आहे मेद प्रथिनयुक्त पटल. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण पेशी व पेशी अंगके याबद्दल आज आपण 25 प्रश्न पाहिलेलो आहोत. असे जर व्हिडिओ आवडला असेल तर तुम्हाला ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन स्पष्ट करा, बेल आयकॉन ऑन करा.